5 दिवसांच्या गणपती विसर्जनासाठी गेलेल्या 18 वर्षीय कार्यकर्ता सीना नदीत वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. अक्कलकोट तालुक्यात या 2 दिवसात ही दुसरी घटना आहे. अनिल रेवप्पा कोळी वय 18, राहणार कल्लकर्जाळ असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेली माहिती अशी की ग्रामदैवत कलमेश्वर मंदिरात बालगणेश मंडळानं गणरायाची प्रतिष्ठापना केली होती. रविवारी 5व्या दिवशी मूर्ती विसर्जनासाठी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास 12वी शिक्षित अनिल आणि त्याच्यासोबत 10-12 मुले मिळून मिरवणूक काढत सीना नदीकाठी गेले. तिथे विसर्जन करीत असताना अनिल याचा तोल जाऊन तो पाण्यात पडला. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो वाहून गेला. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थांनी शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना दिली. त्यानंतर तहसीलदार शिल्पा पाटील, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पंढरपूर येथून आपत्ती व्यवस्थापन पथकाला याची माहिती देण्यात आली आहे. मुलाचा शोध सुरू आहे.